श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आपल्याला अचानक डोसा खावासा वाटला आणि घरात जर डोशाचं पीठ नसेल तर आपण काय करू शकतो, तर आपण गव्हाच्या पिठापासून पण डोसा बनवू शकतो. तर आपण आज तोच डोसा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, बारीक चिरलेला गाजर, शिमला मिरची, मीठ, टोमॅटो, रवा, हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण एका बाउलमध्ये गव्हाचे पीठ टाकूयात आणि त्यामध्ये रवा टाकूयात, चवीनुसार मीठ, गाजर, कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकूयात. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून बॅटर बनवून घेऊयात. आता परत आपण थोडंसं पाणी टाकूयात. अशा प्रकारे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि 2 चमचेच रवा घेतलेला आहे, रवा जास्त घेतलेला नाहीये. आता आपण हे मिश्रण 10 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत, जेणेकरून रवा चांगला फुलेल. आणि इथे आपल्याला हा या ग्लासने 1 ग्लास पाणी लागलेलं आहे 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी. आता आपण 10 मिनिटांसाठी ठेवून देऊयात. तर 10 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही मिश्रण थोडंसं गाढं झालेलं आहे. आता आपण एका पॅनमध्ये हे बॅटर टाकून घेऊयात आणि डोसा बनवून घेऊयात. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. फ्लेम अजिबात हाय करायची नाही. हाय फ्लेम केली तर आपला डोसा करपू शकतो आणि डोसा चांगला शिजणार नाही, भाजला जाणार नाही, कच्चा राहील. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकूयात साईडने.
आणि 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी सुकलेलं आहे डोशामधील. तर आपण आता हा डोसा पलटून घेऊयात. बघू शकता तुम्ही डोशाला छान अशी जाळी आलेली आहे. तर आपला हा डोसा मस्त बनलेला आहे. खूप इझी आहे आणि जर तुम्ही फ्लेम हाय ठेवली तर गव्हाचं पीठ आहे ते तव्याला चिकटू पण शकतो, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान जाळीदार डोसा तयार झालेला आहे. आणि जे मुलं भाज्या वगैरे खात नाहीत त्यांच्यासाठी पण खूप चांगलं ऑप्शन आहे. अशा सगळ्या भाज्या आपण टाकून असा डोसा बनवून देऊ शकतो मुलांना. परत एक मी तुम्हाला डोसा बनवून दाखवते याच पद्धतीने. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सोप्या सोप्या आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. आपला दुसरा डोसा पण असा बनवून झालेला आहे. आता मी हा पण पलटून घेते. साधारण 5-6 मिनिटं लागतात आपल्याला एक डोसा बनवायला. बघू शकता हा डोसा पण आपला एकदम छान जाळीदार असा झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करा. खूप दिसायला पण छान आणि खायला पण तेवढाच टेस्टी झालेला आहे आपला हा गव्हाच्या पिठाचा डोसा. नक्की ट्राय करा अशा पद्धतीने, खूप छान होतो. आणि मग कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा बनला तो. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.